तीस हजार असंघटित कामगारांच्या स्वप्नातील घरांच्या भव्य हस्तांतरण सोहळ्यास मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन आडम मास्तर यांनी केलं.
श्रमिकांच्या स्वप्नातील रेनगरच्या पहिल्या टप्प्यातील पंधरा हजार घरांची चावी देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे शुक्रवारी एकोणीस जानेवारी रोजी सोलापूरला येत आहेत. या सोहळ्याला सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावावी असं आवाहन रेनगरचे संस्थापक, मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी केलंय.
भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदींच्या हस्ते एकोणीस जानेवारीला सकाळी अकरा वाजता हे हस्तांतर कार्यक्रम होणार आहे. सोलापूर शहर हे मार्शलाचं शहर आहे, हुतात्म्याचं शहर आहे, हे श्रमिकाचं शहर आहे. म्हणून सर्व सोलापूरच्या जनतेला, मग श्रमिक असतील, शेतकरी असतील, मध्यमवर्गीय असतील, छोटे कारखानदार असतील, छोटे व्यावसायिक असतील, या सगळ्याला मी जाहीर आमंत्रण देत आहे. एकोणीस जानेवारीला सकाळी नऊ वाजेपर्यंत लाखो संख्येने आपण हजर हजर राहूया. हा ऐतिहासिक सोहळा आपण पार पाडूया आणि भविष्याकरता जी रोजी रोटीची लढाई आहे ती लढाई तीव्र करूया, अशा पद्धतीचं आव्हान मी सगळ्या सोलापूर शहर आणि जिल्ह्यातल्या श्रमिकांना, शेतकऱ्यांना करत आहे.